नमस्कार, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण साबुदाण्यापासून छान मस्त असे आप्पे तयार करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण बघा साबुदाण्याचे छान मस्त आप्पे बनवणार आहोत. एक वाटी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे, 3 उकडलेले आलू घेतलेले आहे आणि अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. त्यानंतर बघा हिरवी मिरची कट करून घेतली आहे, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, लिंबू घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चम्मच जिरं घेतलेला आहे. त्यानंतर बघा चटणीसाठी लागणारं ओलं खोबरं घेतलेलं आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, लाल मिरची आणि कोथिंबीर आणि अर्धा चम्मच जिरं घेतलेलं आहे. त्यानंतर बघा आप्पे बनवण्यासाठी आपण सर्व मिश्रण तयार करून घेऊया. त्यानंतर बघा सर्व जो साबुदाणा भिजून घेतलेला आहे तो घेऊया आणि शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेला आहे, हिरवी मिरची घालून घेतलेली आहे. मिरचीचे प्रमाण आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. कढीपत्ता पूर्णपणे ऑप्शनल आहे. बघा चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि जिरंसुद्धा घालून घेत आहे. बघा आता अशा पद्धतीचं आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर याला चटपटीतपणा यासाठी यामध्ये जे अर्ध लिंबू घेतलेलं आहे, अर्ध लिंबू आपण छान पिळून घेऊया. बघा बघा मस्त असं याला लिंबू घातल्याने बाइंडिंग सुद्धा छान येतं आणि चवीला सुद्धा मस्त असे आपले आप्पे तयार होतात. बघा व्यवस्थित आता मिश्रण तयार झालेले आहे. त्यानंतर बघा जे आलू घेतले ते आलू आपण अशा पद्धतीने किसून घालून घेऊया. बघा मस्त असं मग जे आपण गोळे बनवतो त्या व्यवस्थित आपल्याला गोळे व्यवस्थित तयार करता येतात आप्पेसाठी. संपूर्ण मिश्रण बघा व्यवस्थित हाताने आता मिक्स करून घेऊया. आलू सुद्धा आपण आता अंदाज घेत यामध्ये आलू आपल्याला घालायचा आहे. बघा अशा पद्धतीने जो राहिलेला आलू होता तो सुद्धा मी यामध्ये घालून घेतलेला आहे. मस्त असे झटपट होणारे हे आप्पे आहे. तुम्ही एकदा उपवासासाठी नक्की ट्राय करून बघा, खूप छान हे लागतात. त्यानंतर बघा अशा पद्धतीने मिश्रणाचा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि हाताला तेल लावून छोटे छोटे मस्त मी असे गोळे बनवून घेतलेले आहे. बघा मस्त थोडेसे चप्पट करायचे म्हणजे मस्त वरून छान कुरकुरीत होतात आणि आतमधून थोडेसे मऊ असे हे आप्पे तयार होतात. बघा अशा पद्धतीने मी संपूर्ण मस्त असे हे आप्पे बनवून घेतलेले आहे. बघा तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा. त्यानंतर बघा आप्पे पात्र घेतलेले, यामध्ये तुम्हाला तेल, तूप, बटर जे काही आवडत असेल ते तुम्ही व्यवस्थित त्याला लावून घ्यायचं आहे. बघा आप्पे पात्र छान गरम झालेलं आहे. त्यानंतर बघा हे जे आप्पे बनवलेले आहेत ते आपण यामध्ये जे आप्पे आहेत ते घालून घेऊया. बघा संपूर्ण बाजूच्या साईडने आप्पे घालून घेऊया आणि मधल्या साईडला सर्वात शेवटी घालूया, कारण की मधली साईड ही छान तापलेली असते, त्यामुळे आपण यामध्ये आखरीमध्ये आप्पे घालून घेऊया. बघा वरून थोडंसं तेल, तूप तुम्हाला जे आवडत असेल ते लावून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने लावून घेऊया आणि 1 मिनिट छान याच्यात झाकण ठेवून याच्यावरती मस्त वाफ काढून घेऊया. बघा त्यानंतर आपण तो तेवढ्या वेळेत आपण आता चटणी बनवून घेऊया. बघा मिरची घातलेली आहे, ओलं खोबरं घातलेलं आहे, कोथिंबीर घातलेली आहे, अर्ध लिंबूचा रस घातलेला आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे.
आणि थोडंसं पाणी घालून छान मस्त अशी नारळाची चटणी बनवून घेतलेली आहे ओल्या खोबऱ्याची. बघा आता चटणी बनवून झालेली आहे. त्यानंतर आपण आप्पे पाहूया. बघा आप्पे तुम्ही पाहू शकता मस्त असे खरपूस झालेली आहे मागची साईड. आपण आता पलटून घेऊया. सारखं अलट-पलट करून त्याला सर्व बाजूने छान मस्त अशी खरपूस आपण हे आप्पे शेकून घेऊया. बघा मस्त असे दोन्ही साईडने आपल्याला खरपूस शेकून घ्यायचे आहे. बघा पाहू शकता मस्त असे आपले आप्पे तयार झालेले आहे. एकदा ही रेसिपी उपवासासाठी की तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप छान हे आप्पे गरमागरम खूप छान लागतात. नरम झाल्यानंतर बघा थोडेसे मऊ पडतात, पण गरम गरम खूप छान लागतात. तर बघा हे संपूर्ण आप्पे तयार झाले, ते आपण आता आप्पे एका डिशमध्ये काढून घेऊया. बघा कसे मस्त असे खमंग आपले आप्पे शेकून झालेले आहेत. आता आप्पे शेकून झालेले आहेत. त्यानंतर बघा आता आपण जे चटणी बनवली आहे त्यासाठी आपण तडका बनवून घेऊया. बघा तेल घेतले, त्यामध्ये छान जिरं घातलेलं आहे, जिरं आणि कढीपत्ता घातलेला आहे. जिरं कढीपत्ता छान फुलल्यानंतर त्यामध्ये बघा 2 लाल मिरच्या घातलेल्या आहे. आता हा जो आपण तडका बनवला आहे छान मस्त असा चटणीवरती घालून घेऊया. बघा मस्त अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. बघा त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ सुद्धा घालून घेतलेलं आहे. चला तर आपण आता डिशमध्ये घेऊया. बघा सुरुवातीला चटणी. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली आहे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.